नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली विधानसभेचे लाडके आमदार श्री रवींद्रदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आणि लोकसभा निवडणुका प्रमुख श्री शशिकांत कांबळे साहेब, माननीय नगरसेविका श्रीमती शिल्पाताई शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक श्री साई शेलार यांच्या कार्यालयामध्ये आज प्रभाग क्रमांक 73 इंदिरानगर डोंबिवली पूर्व येथील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या.
सदर कार्यक्रमाला प्रभागातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. पूर्व मंडळ उपाध्यक्ष श्री राजू शेख, शक्ती केंद्र प्रमुख श्री कपिलदेव शर्मा, उपाध्यक्ष श्री चंद्रकांत पगारे, महिला वॉर्ड अध्यक्ष सौ सुशीलताई गवई, बूथ प्रमुख किरण जाधव, इतर कार्यकर्ते सहभागी होते.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.